हॅलो.
साहेब नमस्ते. आज महाराष्ट्राला मोठा धक्का बसलेला आहे.
नमस्कार.
राज्याचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झालेलं आहे. पहिली प्रतिक्रिया काय आहे आपली?
महाराष्ट्र एका गतिमान नेत्याला, एका भावनाशील नेत्याला मुकलाय. ही हानी महाराष्ट्राची कधीच भरून येणार नाही आणि महाराष्ट्र आदरणीय अजितदादा पवार साहेबांना कधीच विसरू शकत नाही.
निश्चितच साहेब, हा आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं आजचा दिवस हा काळा दिवस म्हणावा लागेल. म्हणजे हा खूप मोठा धक्का महाराष्ट्र राज्याला बसलेला आहे आणि कुठेतरी शरद पवार आणि अजितदादा एकत्र येण्याचे प्रश्न निर्माण झाला होता. अशामध्ये अशी घटना घडलेली आहे, म्हणजे निश्चितच संपूर्ण महाराष्ट्र आज हळहळलेला आहे.
नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राला हळहळ आहे, कारण ज्यांचा दिवस सूर्य उगवायच्या आधी सुरू व्हायचा आणि रात्री उशिरापर्यंत काम चालायचं आणि इतक्या गतीनं, तर मला वाटतं आज महाराष्ट्राचं दुर्दैव आहे का असा नेता काळाने हिरावून घेतला आणि दादांच्या आठवणी सोडून आणि त्यांचं केलेलं काम सोडून आता महाराष्ट्राच्या लक्षात दुसरं काही राहणार नाही. अजितदादा आता परत त्यांच्या आठवणीच्या रूपानंच दिसतील, चित्रफितीच्या रूपानंच दिसतील. प्रत्यक्षात अजितदादा कुणालाच भेटणार नाही आता.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.